अजित पवार गटाचे आमदार amol mitkari आणि मनसेमधल्या संघर्षानं गंभीर वळण घेतलंय. मनसैनिकांनी मिटकरींची गाडी फोडली तर एका मनसैनिकाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. यानंतर प्रकरण आणखीनच गंभीर वळणावर पोहोचलं. पण आता या प्रकरणात आणखी एक वेगळा ट्विस्ट आलाय. मनसेला आव्हान दिल्यानंतर amol mitkari मुंबईत दाखल झाले आहेत. शनिवारी सकाळीच त्यांनी मुंबईत आल्याचा व्हिडिओ ट्विट केला. पण त्यानंतर uddhav thackeray गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी आरोप केलाय. मनसे आणि मिटकरींमधील हा राडा amol mitkari आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी मिळून प्रसिद्धीसाठी रचलेला कट आहे असं आमदार देशमुख म्हणाले. आणि या दोघांच्या प्रसिद्धीच्या राजकारणात जय मालोकारचा मृत्यू झाल्याचा आरोपही त्यांनी केला.
आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जे मालोकारांच्या घरी त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या भावांना भेटण्यासाठी आलो. खरं तर हे अत्यंत दुःखदायी घ घटना घडली. एक होणारा भविष्यातला डॉक्टर मुलगा आपल्यातून निघून गेला, त्याच्याबद्दल संपूर्ण शहराला एक हळहळ आहे. खरं तर म्हणजे मिटकरींना मी विनंती करतो की त्यांनी हा विषय आता कुठंतरी बंद करायला पाहिजे. एक शहरातला ठीक आहे, तुमच्यावर गाडीवर हल्ला झाला असं व्हायला पाहिजेत नव्हतं, परंतु एक त्याच्यानंतर एक शहरातला तरुण मुलगा गेल्यानंतर त्या विषयाला डबल फाटे फोडणं का तो विषय डबल चर्चेत करणं हे आता तरी योग्य वाटत नाही. मुळातच शहरामध्ये अशी सुद्धा चर्चा आहे की पंकज साबळे आणि मिटकरी अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि काही दिवसापूर्वी पंकज साबळेंनी मिटकरींचा वाढदिवस सुद्धा थाटामाटात जोरात साजरा केला होता. मग आपल्या नेत्यावर मिटकरींनी आरोप केले, मी आरोप करतो आणि तुम्ही असं करा, दोघं मिळून आपण एक प्रसिद्धी घेऊ, अशा प्रकारचं षडयंत्र दोघांनी रचल्याची चर्चा ह्या शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये चर्चा सुरू आहे. म्हणून आता कुठंतरी हा विषय संपवायला पाहिजे आणि त्या कुटुंबाला सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी सहारा द्यायला पाहिजे.
आता या आरोपाला amol mitkari काय उत्तर देतात आणि मुंबईत आलेल्या मिटकरींना मनसे पुन्हा एकदा धक्का देणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com.